नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून Ganesh chaturthi स्पेशल अगदी खुसखुशीत तोंडात विरघळणारी व अवघ्या दहा मिनिटात बनणारी रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची. तर शक्यतो इथे जाड भांडच वापरायचं. आता कढई थोडी गरम झाली की यामध्ये पाव वाटी तूप वापरायचं. तर पाव वाटी इथे घट्ट तूप घ्यायचं, ते मी वितळून घेतलेलं होतं. तर हे तूप आता कढईमध्ये चांगलं गरम करून घ्यायचं. यानंतर यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं. तर पीठ वाटीमध्ये हलकं दाबून घ्यायचं व शक्यतो चाळूनच घ्यायचं. आता हे गव्हाचं पीठ या तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. पण हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, एकदम बारीक ठेवायची व पीठ भाजून होईपर्यंत अजिबात वाढवायची नाही. म्हणजे आपल्याला हे पीठ अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. जर आपण इथे गॅस मध्यम किंवा मोठा ठेवला तर काय होतं, पीठ हलकं असल्यामुळे ते पटकन करपून जातं व करपलेला हा वास त्या पदार्थाला सुद्धा येतो, त्यामुळे पदार्थ पूर्ण बिघडून जातो. म्हणून शक्यतो पीठ भाजून होईपर्यंत गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तर आता दोन मिनिटातच पाहू शकता इथे पिठाचा कलर हळूहळू बदलत आहे. तर पीठ आपल्याला सतत हलवत भाजत राहायचं आहे, नाहीतर पीठ करपू शकतं. व पिठाचा आपल्याला कलर बदलेपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे, पण करपवायचं नाही. तर आता इथे बघू शकताय पिठाचा कलर अगदी थोडासा चेंज झालेला आहे. आता हे पीठ पहा एकदम भुसभुशीत झालेलं आहे, म्हणजे जे आपण तूप घातलेलं होतं ते यामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. आता यानंतर यामध्ये एक चमचा दुधावरची साय चांगली फेटून यामध्ये घालायची किंवा यापेक्षा जास्त घातली तरीही चालेल. जितकी आपण ही साय वापरू तितकी अगदी या रेसिपीला माव्यासारखी टेस्ट येते, म्हणजे अगदी पेढ्यांसारखी टेस्ट येते. तर आता साय आपण इथे चांगली फेटून घातलेली आहे, ती सुद्धा या पिठामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची व अगदी मंद आचेवर चांगली भाजायची आहे. तर यासाठी इथे या स्पॅच्युल्याचा शक्यतो वापर करावा, म्हणजे जर गुठळ्या झाल्या तर त्यासुद्धा अगदी सहज मोडल्या जातात किंवा इथे चमच्याचा वापर केला तरीही चालेल. तर जितकं आपण हे पीठ चांगलं भाजू त्यामुळे ती सायसुद्धा भाजली जाते व यामुळे या रेसिपीला एक माव्याची टेस्ट येते. तर अगदी सुरुवातीला मी फक्त तीन मिनिटं पीठ भाजून घेतलं होतं, त्यानंतर यामध्ये दुधावरची साय घातली. तर दुधावरची साय घालून त्यानंतर मी पाच मिनिटं पीठ भाजून घेतलेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंत टोटल आठ मिनिटं झालेली आहेत आणि पिठाचा कलर पाहू शकताय अगदी पेढ्यासारखा कलर याला आलेला आहे.
तर आता यावेळी काय करायचं, आपल्याला आवडत असेल तर यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे.
चार काजू फक्त बारीक खिसून घेतले.
तर इथे मी फक्त चार काजू खिसणीवरती खिसून घेतलेले आहेत किंवा आपण मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकतो.
एका घेऊ.
आणि शक्यतो अशी पावडर करून यामध्ये घालायची, याची टेस्ट अजूनच वाढते.
फक्त चारच काजू घेतले
किंवा जर आपल्याला हवे असतील तर आपण मोठे तुकडे सुद्धा घालू शकतो, पण पावडर घालून तुम्ही पहा, खूप छान लागतं.
आणि बारीक करून घ्यायची. चांगलं
व इथे फक्त मी चारच काजू खिसून घातलेले आहेत किंवा याऐवजी आपल्याला हवे ते म्हणजे आपल्याला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्सचे तुकडे यामध्ये आपण घालू शकतो किंवा नाही घातले तरीही चालतील. तर आता काजू घातल्यानंतर मी फक्त अजून दोन मिनटं भाजून घेणार आहे. म्हणजे टोटल आपलं हे पीठ इथे दहा मिनटं भाजलं जातंय. तर या दहा मिनिटांमध्ये या पिठाचा कलर बघू शकताय, अगदी छान कलर आलेला आहे पिठाला. आणि गॅसची फ्लेम बारीकच आहे, कुठेही आपण ती वाढवलेली नाही. आता इथे पिठाचा कलर पाहू शकताय, अगदी छान कलर आलेला आहे आणि पीठ भाजलेल्याचा सुगंध अगदी घरभर दळवळत आहे. आता चमच्याने हे अशा पद्धतीने एकत्र दाबून ठेवायचं व यावरती झाकण ठेवायचं. म्हणजे काय होतं, याला हलकं मॉइश्चर सुटतं, म्हणजे एक थोडासा ओलावा येतो यामध्ये. तर पीठ फक्त आपल्याला कोमट होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे, पूर्ण थंड नाही करायचं.
गरम आहे.
तर इकडे पीठ कोमट होईपर्यंत दुसरी तयारी करूया.
पाऊण वाटी साखर पाऊण वाटी साखर घ्यायची.
तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण वाटी साखर घ्यायची.
एक वाटी गव्हाच्या पाऊण वाटी साखर वापरलेली आहे.
तर एक वाटी पिठासाठी इथे आपण पाऊण वाटी साखर वापरलेली आहे. यापेक्षा जास्त घेऊ नका, नाहीतर खूपच गोड होतं.
यापेक्षा जर जास्त आली तर खूपच गोड होईल. त्यामुळे यापेक्षा थोडंसं प्रमाण कमी करून खूपच छान होईल.
यापेक्षा थोडीशी कमी चालेल, पण अर्धी वाटीपेक्षा कमी घ्यायची नाही, नाहीतर चवीमध्ये खूपच फरक पडतो.
यामध्ये पाच वेलची
आता यामध्ये चार ते पाच वेलची सोलून घालायची व यावरती आता झाकण ठेवून हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात.
डिटेल डिटेल माहिती तुला?
तर इथे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि अगदी दोन मिनिटातच हे छान असं तयार झालेलं आहे.
डिटेल पाणी आहे, साखर आहे का?
आता यानंतर ही गॅसवरची कढई आपण खाली उतरून घेऊयात.
मी साखर का थंड करण्यात.
तर आता हे पीठ सुद्धा थोडंसं कोमट झालेलं असेल, आपण पाहूया. पीठ आपल्याला इथे पूर्ण थंड करून घ्यायचं नाहीये.
तर यानंतर आपण साखर ही त्यात टाकणार आहे.
तर हे पहा, पीठ अगदी कोमटच्या थोडंसं वर आहे, म्हणजे थोडंसं गरम आहे.
तर ॲक्च्युली आपण तर यानंतर साखर आपण यात टाकणार आहे.
आता या वेळेला आपण ही पिठी साखर यामध्ये घालायची. जर पीठ थंड झाल्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर घातली तर हे पीठ खूपच कोरडं होतं. तर शक्यतो पीठ गरम असतानाच, म्हणजे खूप गरम नाही, अगदी कोमटच्या थोडंसं वर असतानाच यामध्ये पिठी साखर घालायची व चांगली मिक्स करून घ्यायची. तर सुरुवातीला मी हे चमच्याने मिक्स करते व थोडं कोमट झाले की मग हाताने यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. म्हणजे काय होतं, गुठळ्यासुद्धा फुटल्या जातात व जी साखर आहे पिठी साखर ती सुद्धा पिठामध्ये चांगली मिक्स होते.
जर आपल्याला पीठ खूपच कोरडं वाटत असेल तर घाबरण्याची अजिबात गरज नाही.
किंवा थोडंसं तूप थोडंसं
यामध्ये तेल किंवा तुपाचे दोन चमचे गरम करून घालायचे, म्हणजे यामध्ये मिक्स करायचे, त्यामुळे या पिठाला व्यवस्थित बाइंडिंग येतं. हे काही अजिबात खराब होत नाही रेसिपी. पीठ हलकं गरम असताना जर यामध्ये पिठी साखर मिक्स केली तर थोडीशी मेल्ट होऊन ती यामध्ये छान अशी मिक्स होते व याला एक छान असा ओलावा होतो.
तर आता यानंतर काय करायचं,
अगदी खूपच गरम असताना जर पिठी साखर यामध्ये घातली तर त्याला खूप चिकटपणा येतो.
छान असा मोदक आलेला आहे.
तर हे पहा, छान असा ओलावा आलेला आहे, एक प्रकारे बाइंडिंग आलेला आहे.
आता यानंतर काय करायचं, हे थोडंसं बाजूला ठेवूया आणि इथे एक मोदक साचा घेऊया.
हाताने याचा थोडासा मुटका करून पाहायचा. आता मी हे थोडंसं बाजूला ठेवते व इथे आता मोदक साचा घेऊया.
तर बघू शकता की छान असा मोदक साचा आहे हा, माझ्या मैत्रिणीने मिळाला मला.
तर मी मोदक साच्याला तेल वगैरे लावलेलं नाही. हवं असेल तर थोडंसं तेल किंवा तूप आतून या मोदकाला आपण लावून घेऊ शकतो.
तर यामध्ये आता आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर अगदी हे कोमट आहे, यामध्ये भरून घ्यायचं.
तर आता हे जे पीठ आहे, म्हणजे हे जे तयार केलेलं मिश्रण आहे ते या साच्यामध्ये आपण भरून घेऊयात.
तुम्हाला जवळून दाखवते इथे.
तर दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे या मोदकाला अगदी छान आकार येतो.
तर अगदी दाबून दाबून भरायचं म्हणजे आकार सुद्धा
तर हे पहा, जितकं आपल्याला दाबून भरता येईल तर हा अंगठ्याने असं थोडंसं प्रेस करत करतच भरायचं आहे, म्हणजे याला अगदी छान आकार येतो.
तर अगदी दाबून दाबून भरायचं म्हणजे आकार अगदी छान येतो.
तर आता या मोदक साच्यामध्ये आपण हे मिश्रण चांगलं दाबून दाबून भरलेलं आहे.
आता मी हे बाजूला ठेवते म्हणजे याचा आकार
आता हे मी भांडं थोडंसं बाजूला करते, म्हणजे कढई बाजूला करते, म्हणजे तुम्हाला मोदक अगदी छान दिसेल. तर हे पहा, आता यानंतर आपण यातून मोदक काढून घेऊया. तर बघू शकताय किती छान आकार आलेला आहे आपल्या या मोदकाला आणि अगदी हळूवारपणे मोदक यातून काढून घ्यायचा आहे. तर खूपच सुंदर झालेला आहे आहे ना, मला कमेंट करून आवर्जून सांगा.
काढून तर बघू शकताय छान असा मोदक हा तयार झालेला आहे ना.
तर बघू शकताय किती छान आकार आलेला आहे आणि हा मोदक साचा मला माझ्या मैत्रिणीने दिलेला आहे मोदक बनवण्यासाठी.
तर बघू शकताय
तर कसा वाटला हा साचा आणि कसा वाटला हा मोदक मला कमेंट करून आवर्जून कळवा. तर आता एक मोदक तर आपला इथे तयार झालेला आहे, मस्त छान खुसखुशीत आहे हा मोदक आणि तितकाच सुबक झालेला आहे.
किती मस्त इथे तयार झालेला आहे. आपण अजून एक मोदक
तर आता काय करूया, याच पद्धतीने आपण अजून एक मोदक बनवूया.
अजून एक मोदक बनवून पाहूया.
तर मोदक साच्यामध्ये पीठ अगदी दाबून भरायचं, म्हणजे या ज्या साईडच्या कळ्या असतात त्या अगदी छान उठून दिसतात.
हे आपण बाजूला करूया निळा.
तर इथे आता आपण मोदक साचा दाबून दाबून भरून घेतलेला आहे आणि यातून आता आपण मोदक काढून घेऊयात.
तर
तर या साईडच्या कळ्या पहा किती छान आकार आलेला आहे आणि मोदक अगदी मस्त सुंदर सुबक तयार झालेला आहे.
छान मोदक तयार होत आहे अगदी अलगद अगदी बाहेर काढ. बघू शकता विनायक किती मस्त असा हा तयार आहे ना, छान आहे मोदक.
तर हे पहा, आहे ना, खूपच छान तयार होतो. तर आता हा मोदक आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊयात व बाकीचे सुद्धा असे सर्व मोदक इथे बनवून घेऊयात.
हा साचा खूपच
तर पाहू शकताय सर्व मोदक इथे बनवून घेतलेले आहेत आणि ॲक्च्युली सहा मोदक झालेले आहेत, पण एक आमचा खाऊन कधीच फिनिश झालेला आहे.
आवर्जून सांगा. केवळ आजच मोदक आहे, एक आमचा सणासाठी सुद्धा बनवू शकतो.
इतके छान टेस्टी आणि खुसखुशीत अगदी तोंडात विरघळणारे मोदक तयार होतात.
त्याच्या बनवू शकतो.
तर आता इथे पाच मोदक शिल्लक आहेत.
मम्मी मम्मी
तर बघू शकताय किती छान तयार झालेले आहेत. आणि हे पहा, अगदी आकार मस्तच आलेला आहे.
मम्मी
तर हे मोदक अगदी लाडूच्या साईज एवढे आहेत, म्हणजे मध्यम आकाराचे आहेत. मध्यम आकाराचे इथे एका वाटीमध्ये सहा मोदक तयार होतात. तर आपण इथे कोणताही साचा वापरू शकतो. अजून छोटे बनवले तर अजून जास्त मोदक तयार होतील. तर जसा साचा आहे तितके मोदक तयार होतील. तर खूप छान हे मोदक तयार होतात आणि शिवाय बनवायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. घरच्या साहित्यात बनवलेलं आहे आणि चव तर इतकी छान आहे, अगदी माव्याची चव याला येते, म्हणजे अगदी पेढ्यासारखे चव आहे याला. तर खूप छान होतात, खुसखुशीत, अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतके छान मोदक तयार होतात. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि फक्त दहा ते पंधरा मिनटं बनवायला लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही.
मम्मी
तर अगदी कमी वेळेत झटपट तयार होणारे आणि अगदी तोंडात विरघळणारे, कमी साहित्यात बनणारे हे मोदक कसे झालेत, तुम्हाला आवडलेत का? मला आवर्जून कळवा. तसेच रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा.
मी मोडतो तुला.
आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
एवढे एवढी चांगली झाली आहेत. आता मी टेस्ट करून बघते जरा नंतर.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा.